पुणे येथील एका कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांना पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांचं प्रकटपणे उत्तर देणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीबाबत पदाधिकारी, कार्यकर्ते अतिशय सकारात्मक असून प्रत्येक जिल्ह्याची स्थानिक पदाधिकारी यांना विश्वासात घेऊन निवडणुका लढवण्याचं चिन्ह दिसत आहे. कारण असे की आगामी स्थानिक स्वराज्य संस्था परिस्थिती भाजप पदाधिकारी व प्रत्येक जिल्ह्याच्या परिस्थितीनुसार लढवली जाईल. तसेच घायवळ प्रकरणाबाबत विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर मुख्यमंत्री यांनी तो कोणीही असो, त्याची चौकशी केली जाईल, त्यावर कारवाई केली जाईल, असे प्रतिपादन मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषदेमध्ये निर्णायक भूमिका घेणार. तसेच मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणातील सुरुवात कुठून झाली त्याचा देखील शोध लावावा लागेल म्हणून एका पासपोर्ट मोठ्या मोठ्या नेत्यांना अडचणीत टाकल्याचं चित्र दिसत आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीकरता आमचे अध्यक्ष श्री रवींद्र चव्हाणजी यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक विभागाचा दौरा ठरवलेला आहे. या दौऱ्यामध्ये त्या विभागातल्या महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती याचा आम्ही आढावा घेतो आहोत. आज पश्चिम महाराष्ट्राचा आढावा पुण्यामध्ये आम्ही घेतलाय. आता इथनं गेल्यानंतर कोकण विभागाचा आमचा आढावा मुंबईमध्ये आहे. या आढाव्यामध्ये मागच्या निवडणुकीत काय परिस्थिती होती, आता काय परिस्थिती आहे याचा आम्ही आढावा घेतो. युतीच्या संदर्भात काय परिस्थिती आहे याचा आम्ही आढावा घेतो. त्यांच्या अडचणी काय आहेत त्या आम्ही समजून घेतो आणि पक्षाची संघटना म्हणून बूथची रचना असेल, निवडणुकीचं संघटन असेल, अशा सगळ्या गोष्टींच्या संदर्भात त्या ठिकाणी एक चर्चा करून पुढचे दिशानिर्देश हे देण्याचा आमचा प्रयत्न आहे. आज पश्चिम महाराष्ट्राच्या आढाव्यामध्ये सगळे आमचे मंत्री, आमदार, पदाधिकारी आणि सगळे माजी जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक असे सगळे वेगवेगळे लोक एकत्रित होते. एकेका जिल्ह्याचा आम्ही आढावा घेतलेला आहे. अतिशय सकारात्मक अशा प्रकारची परिस्थिती पाहायला मिळते आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.